नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कोंबडीचे आजार कसे ओळखायचे. तेव्हा एक ठिकाणी आपण व्हिजिटला आलेलो होतो, तर हे बघा इथं हे पक्षी आहे, छोटी साईज आहे, तर आजारी झालेले आहे पूर्णतः 101 पक्षी आहे हे. हे बघा कसा ओळखायचा, तर पक्षी अशा पद्धतीनं हा घुबडून उभा राहतो. हे बघा ही कोंबडी समोरची कशी तोंड वासवते, हे बघा. तर यांना सर्दी झाली आणि सर्दीपासून याचं कन्व्हर्जन पुढं लक्षात न आल्यामुळं RDमध्ये झालं, म्हणजेच राणीखेत. हे बघा कशी घुबडून उभे हे पक्षी. तर पक्षी कसा, हे बघा असा फ्रेश पाहिजे. हे बघा आता ही कोंबडी कशी धक्का लावताच पळते, म्हणजे एकदम फ्रेश आहे ती, तरी तिलासुद्धा थोडासा सर्दीचा प्रॉब्लेम आहे. हे बघा हे असे डोळे झाकता, तोंड उघडता. हे बघा आता इथं ही मॉर्टॅलिटी झालेली आहे. हे बघा तिथं तिकडे एक जाण्याच्या परिस्थितीत आहे. तरी असे घुबडून बसणे, साईडला बसणे, मान झटकणे. सर्दी आली ना तर पक्षाला असे मान झटकता आणि सर्दी वाढत वाढत गेली तर मग ते पुढं आजार वाढत जातात, त्याचं इन्फेक्शन वाढत गेलं का मग असे घुबडून बसतात, साईडला बसतात, पाणी न पिणे, खाद्य न खाणे. हे बघा आता हा पक्षी कसा झुलतोय बघा. आणि काय होतं, डोळ्यात पाणी येणे, नाकातून पाणी येणे. सर्दी झाली की जसं माणसाच्या नाकाला पाणी येतं तसं कोंबडीच्याही नाकाला पाणी येतं. मग ती नाक झटकते, नाक खाजवते, डोळे सुजतात. हे बघा या पक्षाचा हा डोळा झाकलेला आहे, हा सुजलेला आहे. बघा हा कोंबडा दिसतो का, त्याचा तुरा कसा झालेला आहे. हे बघा हे असे इन्फेक्शन जाणवतात, दिसतात. तर याच्यामध्ये हे बघा हे मेडिसिनचं पाणी ठेवलेलं आहे आणि आत्ताच त्यांनी हे फ्रेश पाणी ठेवलेलं आहे. तर असं हे आजाराचे लक्षणं आहे. पक्षी असा साईडला जर बसला तर कशामुळं बसला तर याची चौकशी लगेच केली पाहिजे. पक्षी तोंड वासवतोय का, त्यांना असे पीस वगैरे असे एकदम घुबडल्यासारखे कसं होतं. हे बघा फ्रेश पक्षी म्हटला का कसं एकदम चालतो, खाद्य खातो, पाणी पितो. ते काय होतं नवीन शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही, फक्त हाय म्हणून हाय चाललं म्हणून चाललं. हे बघा हे पक्षाची मान कशी वाकडी झालेली आहे बघा, मानच नाही असं त्याला वाटतं. हे बघा ही चोच पुढं पुढच्या बाजूला. हे बघा याच्यामध्ये चांगले आहे पक्षी, बऱ्याचशा पक्ष्यांना इन्फेक्शन होऊन गेलेलं आहे, ते खाद्यपाणी खात नाही, त्यांना मेडिसिन पण दिलेलं आहे. तर शक्यतो फार्ममध्ये म्हणजे रेग्युलर पक्षी, फ्रेश पक्षी, फिरणारा, खाणारा, असा पक्षी असेल तर काही नाही, पण पक्षी जर असा साईडला उभा राहत असेल, मान झटकत असेल, हालचालीत बदल झाला असेल, तोंड वासत असेल तर त्याला शक्यतो बाजूला काढून घ्यायचं, साईडला काढून त्याच्यावरती उपचार करायचे. नाही तर मग काय होतं, लक्षात येत नाही काही गोष्टी आणि मग इन्फेक्शन खूप जास्त होऊन जातं. तर इथं जवळजवळ 50% पक्षी असे आहे, 100 50 पक्षी ज्यांना इन्फेक्शन झालेलं आहे आणि ते वाचण्याच्या कंडिशनमध्ये दिसत नाही आहे, साईडला जमा होऊन बसतात. काही पक्षी आहे फ्रेश, आता हे बाजूला बाजूला करून घ्यावं लागेल. जे चांगले पक्षी आहे ते एक साईडला करून घ्यायचे, जो आजारी पक्षी आहे त्यांना एक वेगळा कप्पा करायचा. इथं कोर्सोलिन B904 किंवा अजून स्ट्रॉंग फॉर्मलिन असे स्प्रे घ्यावं लागतील कंटिन्यू 5-7 दिवस. त्यानंतर त्यांना चांगल्या पद्धतीचं मेडिसिन ही द्यावं लागेल. तर आता एन्रोटॉस म्हणून हे चांगलं आहे, RDवरती काम करतं. त्यानंतर ई केअरशी आहे. त्यानंतर अजून कुठले मेडिसिन आहे तर व्हिडिओमध्ये आपण दिलेलेच आहे RDसाठी काय काय उपयोगी पडतं. पण एन्रोटॉस हे शेळी मेंढीला चालणारं औषध आहे आणि एन्रोसिन BHपेक्षा 1-2 कंटेंट त्याच्यामध्ये जास्त आहे, तर ते चांगल्या पद्धतीनं काम करेल याच्यावरती. तर याच्यामध्ये 10-20% पक्षी हे मर होणार. आता हे असे जाम झालेले आहे जे साईडला अन्न पाणी खात नाही, 3-3 दिवसापासून जे उपाशी आहे ते जाणारच, यात शंकाच नाही. पण जे फिरताय, ज्यांना मेडिसिन दिलं आहे असे पक्षी वाचतील अजून बी. पण RD येऊ नये यासाठी वॅक्सिन खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामध्ये 7व्या दिवशी लासोटा करणं एका डोळ्यामध्ये किंवा डाव्या डोळ्यात जर लासोटा केला तर राणीखेतचा गंबोरो उजव्या डोळ्यात करायचा. त्यानंतर परत पाण्यामधून 21व्या दिवशी लासोटा करायचा. त्याच्यात थंड पाणी, दूध पावडर आणि पक्षी तानेले ठेवले पाहिजे 2-3 घंटे. म्हणजे जेवढं पाणी ठेवू आपण तेवढं पाणी पटकन एक 15-20 मिनटात संपल्या जाईल, म्हणजे ते वॅक्सिनेशनचा फायदा होईल. ते वॅक्सिनेशन खूप महत्त्वाचं आहे. आणि निरीक्षण रोज सकाळ संध्याकाळ पक्ष्यांचं निरीक्षण हे केलं पाहिजे, हालचाल बघितली पाहिजे. पक्षी असा गुरमटून साईडला उभा असेल, बाजूला बसलेला असेल, इतरांपेक्षा वेगळं पण त्याच्यात जाणवत असेल तर 100% त्याला काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणून तो साईडला बसलेला असतो. तर असो, आता याच्यात जेवढे वाचतील तेवढे आपण वाचवण्याचा प्रयत्न 100% करणार आहोत, मेडिसिन देणार आहोत आणि जेवढे आपल्या हातचं आहे तेवढं करणार आहोत. तर नक्कीच तुम्ही आपल्याकडं पक्षी असेल, करण्याच्या तयारीत असाल तर 100% थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे, देखभाल करणं गरजेचं आहे. तिथं व्हायरल आलं आहे का, प्रॉब्लेम काय आहे, PM करून घेणं गरजेचं आहे. तर याच्या PMमध्ये RDचे लक्षणं दिसतात, PM पण केलं आहे तर RDचे लक्षणं दिसतात.
आलं का लक्षात? आणि पाणी खराब असेल तर इकोला वगैरे. हे बघा, हे असे हालचालीत पक्षी लगेच जाणवतात. तर असो मित्रांनो, काळजी घ्या आपल्या पक्ष्यांची. त्याच्यावरतीच आपलं येणारा नफा हा डिपेंड असतो, भांडवल गुंतलेला असतं. तर जेणेकरून पक्षी आजारी होणार नाही याची दक्षता घ्या, वॅक्सिनेशन करा आणि तसं नॉर्मली काही वाटत असेल तर तात्काळ उपचार करून घेत चला. अजून काही माहिती हवी असेल, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.